नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष.
नमस्कार, radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान, समाजकारण, राजकारण अशा सगळ्याच क्षेत्रात ज्यांनी स्वतःचं असं नाव कमवलं आहे अशा व्यक्तींची माहिती घेत असतो. आज आपण इतिहासातील राजाराम मोहन रॉय यांच्याविषयीची माहिती ऐकणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया राजाराम मोहन रॉय यांच्याविषयीची माहिती आणि त्यांचा जीवनप्रवास. राजाराम मोहन रॉय यांचा जन्म 22 मे 1772 रोजी झाला. आधुनिक भारतातील अग्रगण्य धर्मसुधारक व ब्राह्मो समाजाचे संस्थापक. पश्चिम बंगालमधील हुगळी जिल्ह्यातील राधानगरी या गावी 22 मे 1772 रोजी त्यांचा जन्म झाला. कृष्णचंद्र बंडोपाध्याय हे त्यांचे प्रतितामह बंगालमधील नवाबाच्या नोकरीत होते. नवाबाच्या दरबाराने राय ही सन्मानदर्शक पदवी त्यांना दिली. त्यांचे पितामह ब्रज विनोद रॉय यांनी नवाबाची नोकरी सोडून दिली. रमाकांत रॉय यांच्या कुळात वैष्णव संप्रदायात असल्यामुळे राममोहनांची माता तारिणी देवी यांचे माहेर राममोहन रॉय यांचे पिता आणि पितामह हे परमधार्मिक होते. घरात देवपूजा आणि भगवंतांचे पठण नित्य चालत होते. राममोहन यांचे बंगाली, फारसी व संस्कृत या तीन भाषांचे प्राथमिक अध्ययन घरीच झाले. वयाच्या 18व्या वर्षी ते बिहारमधील पाटणा या ठिकाणी अरबी आणि फारसी यांच्या शिक्षणासाठी गेले. त्यांनी कुराणाचा देखील अभ्यास केला. मुल्ला व मौलवी त्यांच्या अरबी आणि फारसी पांडित्याने विस्मित होत.
इस्लाम धर्मातील आणि सुफी संप्रदायातील त्यांची पारंगतता पाहून माता पित्यांनी संस्कृत अध्ययनासाठी त्यांना वाराणसीला रवाना केले. वयाच्या 16व्या वर्षी ते आपल्या गावी परतले. त्यावेळी तुलनात्मक अध्ययन करून त्यांच्या लक्षात आले की विविध देवदेवता व त्यांचे अवतार यांची आणि मूर्तीची पूजा करणे अयोग्य आहे. कारण एकच अद्वितीय परमेश्वर आहे. त्यांनी आपले मूर्तीपूजाविरोधी विचार आपल्या पित्याला व मात्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. माता पिता आणि राममोहन यांच्यामध्ये जबरदस्त मतभेद उत्पन्न झाला. त्यांची माता पित्यावर अपार श्रद्धा होती आणि विलक्षण भक्तीही होती. मतभेदांमुळे राममोहन यांना घर सोडावे लागले. हिंदू समाज रचनेतील उच्च नीच जातीभेदही त्यांना अमान्य होता. त्यांनी भारतभर प्रवास केला. बौद्ध धर्म समजावून घेण्याकरता बौद्ध धर्माचा व तत्त्वज्ञानाचा त्यांनी अभ्यास केला. त्यासाठी ते तिबेटात गेले. तिबेटात प्रतिमापूजन, धर्मगुरुपूजन, मंत्रतंत्र व कर्मकांड या बाह्यांगांचा पसारा त्यांना दिसला. त्या कर्मकांडांवर तेथील धर्मगुरूंशी त्यांनी वाद केले. तेथील बौद्ध लोक चिडले. राममोहन यांना ठार मारण्याचाही प्रयत्न केला. यावेळी सुदैवाने दयाळू स्त्रियांनी त्यांना प्राणसंकटातून वाचवले आणि स्वदेशी सुरक्षितपणे पोहोचवले. 1970मध्ये स्वगृही परतल्यावर मातापित्यांचा रागही निवळला होता. त्यांची मूर्तिपूजाविरोधी व बहुदेवतावादी विरोधी मते अधिकच ताठर व कणखर बनली होती. तत्कालीन रीतीला अनुसरून राममोहनांचे बालपणीच पहिले लग्न झाले होते. 1803मध्ये डाक्का येथील कलेक्टर टॉमस वुडफर्ड याचे दिवाणपद त्यांनी स्वीकारले. त्याचवेळी रमाकांत रॉय निवर्तले. याच सुमारास राममोहनांनी ग्रंथलेखनास सुरुवात केली. फारसी भाषेत त्यांनी ईश्वर भक्तास देणगी या अर्थाच्या शीर्षकाखाली एक निबंध प्रसिद्ध केला. निरनिराळ्या धर्माच्या लोकांनी या धर्मतत्वावर भलभलत्या कल्पनांचा डोलारा चढवला. त्यामुळे भिन्न भिन्न धर्मसंप्रदाय अस्तित्वात आले. धर्माचे खरे मूलभूत तत्व ठरविण्याकरता खऱ्या खोट्याचा उहापोह केला गेला. रायगड जिल्हा कोर्टाचे रजिस्ट्रार डिग्बी यांच्याशी 1805 साली त्यांची मैत्री जमली. त्यावेळी वरिष्ठ इंग्रजी अधिकाऱ्यांपुढे भारतीय लोक हांजी हांजी करीत गुलामासारखे वागत. डिग्बींच्या सहवासात असताना त्यांनी इंग्रजीचे अध्ययन सुरू केले. इंग्रजीत भाषण व लेखन ते उत्कृष्टपणे करू लागले. बायबलचा व अनेक विषयातील ग्रंथांचा व्यासंग त्यांनी सुरू ठेवला. राममोहनांनी 1810 साली सरकारी नोकरी सोडली व रंगपूरच्या जवळ माहीगंज येथे स्वतःचे घर बांधून ते राहू लागले. लोकांना पाण्याची सोय व्हावी म्हणून त्यांनी स्वखर्चाने एक तळं देखील बांधलं.
त्या ठिकाणी ते सुशिक्षित मंडळींबरोबर चर्चा करत असे. मूर्तिपूजेचा उहापोह विशेष होऊ लागला, कारण हिंदू धर्मात अगणित धर्मसंप्रदाय असले तरी मूर्तिपूजा सर्वसामान्य आहे. त्यामुळे मूर्तिपूजेची बाजू उचलून धरणारे बहुसंख्य लोक होते. मूर्तिपूजेचे समर्थक गौरीकांत भट्टाचार्य यांनी ज्ञानचंद्रिका हे पुस्तक लिहिले. राममोहन 1814 साली कलकत्त्याला स्थायिक झाले. तेथे धार्मिक व सामाजिक आंदोलनास त्यांनी प्रारंभ केला. आरंभी आत्मीय सभा सुरू करून त्यामध्ये भिन्न भिन्न विषयांवर चर्चा सुरू झाल्या. 1818 साली सतीची प्रथा बंद व्हावी म्हणून समाजातील प्रतिष्ठित मंडळींच्या सह्यांसह एक अर्ज त्यांनी सरकारकडे पाठवला. त्यात त्यांनी म्हटले होते की या अमानुष चालीवर बंदी घालून सरकारने फायदा करावा आणि हे समाजाकडून व आत्पेष्टांकडून होणारे स्त्रियांचे खून बंद पाडावेत. त्यावेळचे गव्हर्नर लॉर्ड विल्यम बेंटिक यांनी राममोहनांशी प्रदीर्घ चर्चा करून सतीबंदीच्या कायद्याची निश्चिती केली. 4 डिसेंबर 1829 रोजी सतीबंदीचा कायदा जाहीर झाला. 1820 साली राममोहनांनी The Precepts of Jesus, the Guide to Peace and Happiness या नावाने 70 पृष्ठांचे एक इंग्रजी पुस्तक प्रसिद्ध केले. 4 डिसेंबर 1821 रोजी संवाद कौमुदी नामक एक साप्ताहिक बंगालीत सुरू केले. सामाजिक आणि धार्मिक मागण्यांचा व तक्रारींचा उहापोह करणारे भारतीयांनी सुरू केलेले हे पहिले नियतकालिक होय. भारतीय वृत्तपत्र व्यवसायाचा हा शुभारंभ होय. 1822 साली मिरात उल अखबार हे फारसी साप्ताहिकही त्यांनी सुरू केले. यामधील भाषा आणि च्वार अतिशय प्रखर होते. याचवेळी सरकारनं हुकूम काढला आणि गव्हर्नर जनरलच्या परवान्याशिवाय कोणीही नियतकालिक काढू नये. हा हुकूम म्हणजे वृत्तपत्र स्वातंत्र्यावरील पहिले गंडांतर होय. त्यांनी स्वखर्चाने वेदांत महाविद्यालयाची 1825 साली स्थापना केली. 1824मध्ये बंगाली भाषेत इतिहास, भूगोल इत्यादी अनेक विषयांवर पुस्तके लिहिली. त्यांचा वेदांत ग्रंथ 1815 ह्या साली स्वतंत्र ग्रंथामुळे बंगाली गद्यलेखनाचा पाया घातला गेला. बंगाली गद्याचे ते जनक मानले जातात. बंगाली व्याकरणावर दीर्घ व्यासंग करून 1833 साली गौडीय व्याकरण हा ग्रंथ लिहिला. त्यामुळे बंगाली भाषेला उत्कर्षाचे दिवस प्राप्त झाले. आपल्या धर्मविषयक व ईश्वरविषयक उदार तत्त्वज्ञानाचा व उपासना पद्धतीचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी 20 ऑगस्ट 1828 रोजी ब्राह्मो समाजाची स्थापना केली. दिल्लीचा बादशहा दुसरा अकबर यांच्या काही राजकीय तक्रारी ब्रिटिश सरकारपुढे दाखल करण्याकरता, त्याचप्रमाणे सतीबंदीच्या कायद्याविरोधात ब्रिटिश सरकारच्या दरबारी अर्ज विनंत्या येत असल्याने सरकारने सतीबंदीचे धोरण कायम ठेवावे म्हणून 19 नोव्हेंबर 1830 या दिवशी राममोहन इंग्लंडला रवाना झाले. त्यावेळी दिल्लीच्या बादशहाने खुश होऊन त्यांना राजा हा किताब दिला.
ब्राह्मो समाजाच्या स्थापनेने हिंदी नवयुगाची प्रभात झाली. कन्याविक्रय, कन्याहत्या, बालविवाह, बालवृद्धविवाह अशा अनेक हीन चालींच्या बंधनातून भारतीय स्त्रीला मुक्त करण्याकरता त्यांनी आंदोलन उभारले. बुद्धिप्रामाण्य, व्यक्तिस्वातंत्र्य आणि मानवी समानता ही तीन मूल्ये या प्रज्ञाशाली पुरुषाने भारतीयांना उपलब्ध करून दिली. सुंदर, भव्य, विद्वान, त्यागी व तपस्वी असा हा पुरुष इंग्रजी राज्याच्या स्थापनेनंतर लवकरच उदयास आला. राजाराम मोहन रॉय यांचा मृत्यू 27 सप्टेंबर 1833 रोजी झाला. तर मित्रांनो, आजच्या सत्रात आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये राजाराम मोहन रॉय यांच्याविषयीची माहिती ऐकली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात. तोपर्यंत मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.